एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक दोन हरिओम दुर्गानगर परिसरात रात्री साडेबाराच्या सुमारास काही अज्ञात गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या टोळीने लाकडी दांडक्याच्या साहाय्याने परिसरात दहशत निर्माण केली. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे व त्या गुंडांनी जवळपास चाळीस ते पन्नास गाड्यांची तोडफोड केली असून तीन नागरिकांना मारहाण केली. त्यातील एका व्यक्तीला डोक्याला गंभीर दुखापत झाले. परिसरात भयभीत असलेल्या नागरिकांनी कंट्रोल रूमला कॉल केल्यानंतर चार गुंडांना ताब्यात घेतले असून त्या गुंडांविरोधात बोलण्यासाठी एकही नागरिक पुढाकार न घेतल्यामुळे एस एस फाउंडेशनचे सर्वेसर्वा सुचित्रा सुधीर सिंग यांनी माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत तेथील नागरिकांना धीर दिला व पोलिसांना कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. यातील चार आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. उल्हासनगर पोलिसांनी अशा गुंडांना मुसक्या आवळण्याची गरज आहे.
अ, कल रात में यहाँ पे कुछ असामाजिक तत्वों द्वारा यहाँ पे गाड़ियों की तोड़फोड़ की गई और काफ़ी दहशत का निर्माण यहाँ पैदा किया गया, तो उससे यहाँ की हमारी माताओं बहनों में काफ़ी डर का माहौल है। तो मेरी पुलिस प्रशासन से यही मांग है कि कृपया आप मेरी माताओं बहनों को सुरक्षा प्रदान कीजिए और ये दहशत का माहौल हटाइए यहाँ से, क्योंकि यहाँ की जो वुमेन है ये वर्किंग है, अपने छोटे छोटे बच्चों को घर पे छोड़ के काम पे जाती हैं। तो मुझे भरोसा है पुलिस पुलिस प्रशासन ज़रूर हमें मदद करेगी और हमारी माताओं बहनों को सुरक्षा प्रदान करेगी। धन्यवाद.
रात्रीचे साडेबारा वाजले होते आणि थोडा थोडा झिमझिम पाऊस येत होता. सगळ्यांनी घरं लावून घेतले, ते सगळे आपल्या आपल्या घरामध्ये होते. हे पोरं कुठून आले, काय आले, आम्ही काही त्यांना ओळखत नाही एवढं. त्यांना आले तसं तलवार घेऊन सनी धडाधड गाड्यावर मारवायले, काही दरवाजाला मारवायले, आ, काही शिव्या गाळ्या करू राहिले, काही माधुर चौक बाहेर निघला, काही मराठीमध्ये शिव्या देत्या, काही हिंदीमध्ये शिव्या देते आहे. त्यांना असं केलं ना रात्री की जसं काही आतंकवादी घुसले. आम्ही सगळे घाबरलो, म्हणजे आम्हाला न- दरवाजा खोलाची हिंमत नव्हती. एवढे आमच्याकडे माणसं होते भरपूर, पण त्यांच्याजवळ तलवारी होते, काच होते, त्याच्यामुळे आम्ही कोणीच बाहेर नाही निघालो. मग नंतर ते एक एक पोरगा होता, तो त्याला बीड बिरडा, त्याला पण मारलं, त्याच्यावर पण तलवार निघली, काढली त्यांनी तलवार काढली तर तसंच तो पोरगा मागं पळाला, त्याच्या हातातली तलवार विसरली, तेवढ्यात पोलीस आले. त्यांना असं केलं ना का कधी आम्ही एवढ्या वर्ष तीस पस्तीस वर्ष झाले आम्हाला या एरियात राहायला, पण असं कधीच घडलं नाही आमच्या संग. हे पहिल्यांदा घडलं. म्हणजे कसं घडलं, ही कोणाची साजिश आहे, काय आहे, हे कोणी सांगितलं ते त्यांनाच माहिती आहे. ज्यांना हंगामा केला त्यांनाच माहिती आहे.
पोलीस स्टेशनला आम्ही ना ऑनलाईनला कंप्लीट केली का बघा बाबा इथं हंगामा चालू आहे. मी त्यांना फोन करून सनी आवाज ऐकवला का बघा तोडफोडचा आवाज तुम्ही स्वतः ऐका. मी रडले की बाबा एवढा हंगामा चालू आहे का एखाद्याचा मर्डर होईल. मी असं त्यांना सांगितलं की बघा तुम्ही जर लवकर नाही आले ना तर एखादा इथं कोणीतरी खलास होईल. तर पोलीसवाले आम्हाला द- अं, तसल्ली दिली का तुम्ही घाबरू नका, आम्ही पाच मिनिटात येतो. पण ते पण आले वेळेवर. तर तीन जणाला पकडलं. हो, बाकी दोन जण फरार आहे. पूर्ण पाच जण आहे. पण त्यांच्या नावाने फक्त एकाच नाव माहिती आहे, तो टकल्या कारण का आमच्या पाड्यात राहत होता, त्यांनी ती जास्त थैस केली.
काय नाव आहे त्याचं?
अं, टकल्या म्हणतात त्याला. अं, पूर्ण नाव काय काय माहिती, फक्त टकल्या बोलत्या बचपनपासून त्याला. शाबीर, शाबीर.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.